आठ महिन्यानंतरची कर्जमाफी शेतकऱ्यांना कशी फायद्याची, बच्चू कडू यांनी उदाहरणासह सांगितलं. राज्यात अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी जोर धरू लागली. विरोधातील सर्वच राजकीय पक्षांनी ही मागणी केली होती. तसेच अतिवृष्टीची भरघोस मदतही शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी होती. त्यातच प्रहार संघटनेचे प्रमुख तथा माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी प्रश्नावरून सरकार विरोधात एल्गार पुकारला. महाएल्गार आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी सरकारला आपलं म्हणणं मान्य करण्यास भाग पाडलं. त्यानुसार मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समवेत झालेल्या बैठकीत दोन हजार सव्वीसमध्ये कर्जमाफी करणार असल्याचं सरकारने मान्य केलं असून उच्चस्तरीय समिती देखील नेमण्यात येणार आहे. मात्र आठ महिन्यानंतर कर्जमाफी का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो आहे. त्यावर आठ महिन्यानंतरची कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर आहे हे बच्चू कडू यांनी उदाहरणासह स्पष्ट केलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांकडून आजच कर्जमाफीची घोषणा व्हावी अशी मागणी केली जाते आहे. मात्र आज होणाऱ्या कर्जमाफीच्या तुलनेत आठ महिन्यानंतर होणारी कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी जास्त फायद्याची राहील असा दावा बच्चू कडू यांनी केलेला आहे. जर सरकारने कालपासूनच कर्जमाफी दिली असती तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे शेतकऱ्यांचे थकीत कर्ज त्यात बसले असते. मात्र आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे थकीत कर्ज यामध्ये बसतील. त्यामुळे यंदाच्या अत्यंत जास्त अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांचा या कर्जमाफीमुळे जास्त फायदा होईल आणि हेच या कर्जमाफीचे जास्त उल्लेखनीय यश असल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला आहे.
जर आता घोषणा केली असती तर चोवीस पंचवीस वाला आला असता. एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे, अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे, तोच नेमका सुटला असता. याचे अनेक फायदे आहेत. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काही घरी म्हणून कॉमेंट्स करणारे लोक आहे, काही आपले मत व्यक्त करणारे आहे, कधी आंदोलन केलं नाही, कधी बाहेर रस्त्यावर आले नाही. आम्ही एवढी मेहनत घेतली, लागन तेवढे गुन्हे दाखल घेतले, रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या. एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात, त्याला आम्ही काही करायचं नाही आहे. आमचं मन पवित्र आहे, शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट. जर दगा फटका झाला तर बच्चू कडू फासावर जायला तयार है. हम झुकने वाले नहीं, हम मर जाएंगे लेकिन झुकने वाले नहीं है.
बच्चू, काल तुमची बैठक सुरू असताना नागपूरमध्ये तुमच्या सहित तुमच्या कार्यकर्त्यांवर, दोन हजार कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हा दगाफटका नाही.
मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक करावं ना त्यांनी, आम्ही तयार आहोत.
हे का आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होणार, त्या पद्धतीचं समोर येणार, तेवढा रोष व्यक्त करणार, सरकार जेवढा नमवाचा तेवढा नमवाचा प्रयत्न करेल. एका इकडे मॅनेज झाल्याच्या बातम्या होतोय, दुसऱ्या इकडे आम्हाला गुन्हे दाखल होतोय. हे कुठला प्रकार आहे? लक्षात घ्या, दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार, आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल. ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे, आमच्या लोकांनी, आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे.
म्हणजे बच्चूभाऊ, आता हे आंदोलन तात्पुरतं आंदोलन
आंदोलन संपलं का? आंदोलन संपलं का?
आंदोलन संपलं नाही, आंदोलन संपलं नाही.
तात्पुरतं स्थगित झालं आहे.
जेथपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार, हम यहाँ खड़े हैं, हम अभी जिंदा है. याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं, तुम्हाला माहित आहे, दोन हजार सात ते आठचं आबावरती आलेले होते. त्याच नागपुराला रायगडमध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.